श्री स्वामी समर्थ अध्याय सहा पुलत्स्य या ब्राह्मणाची पत्नी ककई ही मोठी ईश्वर भक्त होती ती नित्यनेमाने शिवलिंगाचे पूजन करीत असे त्याशिवाय ती अन्न ग्रहण करीत नसे एके दिवशी पूजेच्या वेळी शिवलिंग काही केल्यास सापडे ना शेवटी आपला व्रतभंग होऊ नये म्हणून तिने मातेचे शिवलिंग तयार केले व ती त्याची पूजा करू लागली त्यावेळी तिचा पुत्र रावण मातेच्या दर्शनासाठी तिथे आला आईला नमस्कार करून त्याने मातेला विचारले तू कोणाची पूजा करतेस व कशासाठी करतेस तेव्हा कैकई म्हणाली शिवलिंगाची पूजा केल्याने कैलासपद प्राप्त होते तेव्हा रावण म्हणाला मी तुझा पराक्रमी पुत्र असताना मृतिकेच्या लिंगाची कशाला पूजा करतेस मी तुला कैलास पर्वतच आणून देतो रावणाने आईजवळ प्रतिज्ञा केली मी कैलासासह शंकर पार्वती यांना लवकरच लंकेत घेऊन येतो असे म्हणून तो त्वरेने शुभ्र सुंदर कैलास पर्वताजवळ आला आणि आपल्या वीस हातांचा जोर लावून कैलास पर्वत उपटू लागला शेवटी आपल्या दहा शिरांचा जोर लावून कैलास पर्वत उचलण्याचा प्रयत्न करू लागला कैलासावरील देवगण भयभीत झाले पार्वती भिवून शंकराजवळ आली कैलासाला काय झाले असे का बसतात असे विचारू लागली तेव्हा शंकर म्हणाले तू चिंता करू नकोस रावण हा माझा भक्त भक्तीचे खेळ करत आहे हे ऐकून आपण सर्व देवगणांचे रक्षण करावे असे तिने शंकराला विनविले उमेची विनंती ऐकून शंकराने डाव्या हाताने कैलासाला दाब दिला त्यामुळे रावणाची दहा मस्तके व वीस हात पर्वत आणि जमिनीच्या सांध्यात अडकले त्यामुळे रावण भक्तीने विनवू लागला व आपल्याला ह्या संकटातून सोडवावे म्हणून प्रार्थना करू लागला रावणाची विनंती ऐकून शंकराने त्याची सुटका केली तेव्हा रावण शंकराला म्हणाला कैलास पर्वत लंकेला न्यावा या कारणाने मे आलो आहे कारण शंकराची नित्यपूजा करावी असे माझ्या मातेची व्रत आहे तेव्हा शंकर म्हणाला जर पूजेचे एवढे अगत्य असेल तर कैलासच काय घेऊन बसलास मी तुला माझे आत्मलिंग देतो तुझ्या मनातील वासना पूर्ण करेल असे हे आत्मलिंग आहे हे लिंग म्हणजे माझा प्राण आहे ज्याच्याजवळ हे लिंग असेल त्याला मृत्यू नाही त्याचे दर्शन घेतल्याने सर्व दोष नष्ट होतील परंतु ही तुझ्या नगरात घेऊन जाताना वाटेत कुठे ठेवू नकोस तुझ्या नगरी नेल्यानंतर तीस तीन वर्ष तू याची पूजा कर म्हणजे तुला ईश्वरपद प्राप्त होईल हा सारा प्रकार देवर्षी नारदाला कळला तो अत्यंत त्वरेने इंद्रलोकास गेला नारद इंद्राला म्हणाला शंकराने रावणाला अमरत्व दिले आहे लंकेश्वर रावणाला शंकराने आत्मलिंग दिले आहे त्यामुळे तो आता अमर होणार हे ऐकून इंद्र नारदाला म्हणाला नारदा आता यावर काय उपाय करायचा तो तू लवकर सुचव तेव्हा नारदाच्या म्हणण्याप्रमाणे इंद्र नारदासह ब्रह्मदेवाकडे गेले व झाला प्रकार ब्रह्मदेवाला सांगितला ब्रह्मदेव इंद्राला म्हणाला आपण लवकर वैकुंठाला जाऊन विष्णूला भेटू भेतु। भेटूया तोच यावर निश्चितपणे काही उपाय सांगू शकेल तेथे नारायणाची भेट झाली तो सर्व वृत्तांत ऐकून संतप्त झाला देवकार्याचा नाश झाला असे म्हणून शंकराला भेटण्यास कैलासाला गेला आणि शंकराला म्हणाला आपण हे काय केलेत रावणासारख्या क्रूर दैत्याला प्राणलिंग देऊन अमरत्व दिलेत त्यामुळे सर्व देवपणा त्याच्या घरी गेला तो आता स्वर्ग नक्कीच हस्तगत करेल विष्णूने आपल्या सुदर्शन चक्राने सूर्य झाकून टाकला आणि विष्णू नारदाला म्हणाले रावणाला स्नान संध्या वेळेवर करण्याची सवय आहे तेव्हा तू पुढे जाऊन त्याच्याशी बोलत बसून त्याला पुढे जाण्यास विलंब कर मी गणेशाला विघ्न निर्माण करण्यासाठी पाठवतो त्याने गणेशाला बोलावून सांगितले रावण नेहमी तुझी उपेक्षा करतो आणि सर्व देव तुला वंदन करतात त्याने शंकराला फसवून अतिशय महत्त्वाचे मौल्यवान असे प्राणलिंग नेले आहे तेव्हा तू बटूचे रूप घेऊन रावणाकडे जा शंकरांना त्यांना प्राणलिंग जमिनीवर ठेवू नको असे बजावले आहे वाटे सूर्यास्त होईल तेव्हा रावणाला सायन संध्या करण्यासाठी ते प्राणलिंग कोणाकडे तरी द्यावे लागेल तेव्हा तू बालकाच्या रूपाने त्याच्याजवळ जाऊन त्या आत्मलिंग सांभाळण्यासाठी घे रावण विश्वासाने ते तुझ्याकडे देईल ते तू भूमीवर ठेव गणेश ब्रह्मचार्याच्या वेषात तिथे आला एका बाजू समिता तोडीत असल्याचे भासवून त्याने रावणाचे लक्ष आपल्याकडे वेंधून घेतले रावणाला पाहून गणेश घाबरला व तिथून पळून जाऊ लागला तेव्हा रावणाने त्याला अभय दिले रावण त्याच्याजवळ गेला त्याला विश्वासात घेऊन आपली होईपर्यंत लिंग हातात धरून ठेवण्यास सांगितले गणेशाने त्याची विनंती मान्य केली परंतु मी लहान आहे तेव्हा मला हे लिंग हातात घेऊन जास्त वेळ उभे राहता येणार नाही माझे हात दुखायला लागतील तेव्हा मी तुला तीन वेळा हाक मारीन तरी तू आला नाहीस तर आत्मलिंग हातातून खाली ठेवणे असे म्हणाला रावण अर्घ्य घेत असताना गणेशाने रावणास हाका मारण्यास सुरुवात केली परंतु रावण ध्यान करीत होता त्यामुळे तो तीन हाका झाल्या तरी आला नाही शेवटी गणेशानं सर्व देवांना साक्षी ठेवून हातातील लिंग जमिनीवर ठेवले हे समजताच रावणाने गणेशास मारायला सुरुवात केली मी माझ्या वडिलांना सांगतो असे सांगून गणेश तेथून निघून गेला रावणाने अतिशय बळाने लिंग उचलण्याचा प्रयत्न केला ते उचलले गेले नाही परंतु गोकर्णासारखे लांब झाले महाबळी रावणाचा उपाय चालेना म्हणून या लिंगाला महाबळेश्वर असे म्हणतात पुढे ते क्षेत्र म्हणून प्राख्यात झाले श्री स्वामी समर्थ